नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल तनुजा वाकसे ब्लॉगमध्ये. आज ना नाश्त्यासाठी मी बनवणार आहे कोबी मंचुरियन. तर सर्व तयारी करून घेतली, कोबी चिरून घेतला आहे, आलं लसूण वाटून घेतले, नंतर मिरची तर चिरून घेतले, कोथिंबीर आणि कोबी उभा पण चिरून घेतला आहे आणि हा बारीक केलेला कोबी. नंतर धना पावडर, मिरची पावडर घेतले आणि इथं मी कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि तांदळाचं पीठ असं मिक्स करून घेतले. परात घेतले आणि परातीमध्ये चिरलेला कोबी घालून पीठ मळून घेणार आहे मी मंचुरियनचं. कोबी आणि शिमला मिरची घालून त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडीशी हिरवी मिरची सर्व घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता हे मिक्स केलेले पीठं पिठं घालून आता छान असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये धना पावडर आणि मिरची पावडर घालून आणि थोडंसं मीठ पण घालायचं चवीपुरतं आणि मळून घ्यायचं. पाणी न घालताच मळायचं आणि नंतर वाटलंच तर आपल्याला पाणी घालावं लागेल तरच पाणी थोडंसं शिं शिंपडायचं आणि मग छान असं मळून घ्यायचं. आपल्याला चपा आपण जसं चपातीला मळतो ना तसाच गोळा घट्टसर मळून घ्यायचा. तर त्याच्यामध्ये पाण्याचा शिंतोडा मारून घेतला, घट्ट असं पीठ मळून घेतलं. मंचुरियनची ग्रेव्ही बनवायची, त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल ओतून घेतलं आणि कांदा तळून तळून घेणार आहे छान असा आणि त्याची ग्रेव्ही बनवणार आहे मंचुरियनसोबत खायला. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलं आणि आता टोमॅटो पण छान असं भाजून घ्यायचं. पलीकडच्या गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि नंतर पिठाचे गोल गोल गोळे बनवून तळून घेते आता मंचुरियन. आपल्याला पटकन जर स्वयंपाक बनवायचा असेल तर एका साईडला एक करायचं, एका साईडला एक करायचं, म्हणजे पटकन स्वयंपाक पण होतो. इकडच्या कढईमधला टोमॅटो पण भाजून झाला होता, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, शिमला मिरची आणि उभा चिरलेला कोबी घालून घेतला आणि आलं लसूणची पेस्ट पण बनवली होती ती पण घालून घेतली. आणि आता एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये मंचुरियनचा मसाला ब घातला आणि ते मिक्स करून घ्यायचं. आणि ते मिक्स करत करत इकडं पण मी कढईमधलं हलवत होती, दोन्ही पण कढईमधलं. नंतर सगळा मसाला थोडा वेळ भाजून घेतला, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, कश्मीरी मिरची पावडर आणि धना पावडर घालून घेतली आणि मिक्स करून घेतलं. असं चालू आहे माझं स्वयंपाक बनवायचं. तर मंचुरियन बनवते, तर इकडं पण तळतेत भाज्या भाजतेत, छान असा मसाला घातलेला आणि तिकडं तळतेत मंचुरियन. पिठाचे गोळे पण बनवून घेते एकसारखे. आज ना मी खूप दिवसांनी मंचुरियन बनवते, खूप दिवस झाले बनवले नव्हते, तर म्हटलं चला आज मंचुरियन बनवूया. तर चालू आहे माझं मंचुरियन बनवायचं. तर चा तळले पण मंचुरियन आणि आता राहिलेले मी तळून घेते. आणि तेल नितळण्यासाठी मी झाऱ्या त्याच्यातच ठेवलेला आधी. आणि आता हे मिक्स केलेला मसाला आणि पाणी भाज्यांमध्ये घालून घेतलं आणि ग्रेव्ही बनवते. तर छान अशी ग्रेव्ही पण झालेली, टेस्ट पण खूप छान झालेली. जसं आपण विकत खातो ना तसंच टेस्टही येते. तर फक्त मसाला आणायचा बाहेरून आणि घरीच करायचं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं खाता पण येतं. आपण बाहेर खायचं म्हटलं तर बाहेरचं तेल ही कसं असतं, कसं बनवलेलं असतं हे पण माहीत नसतं आणि ते कशा पण तेलातही बनवलेलं असतं. झाले तर आता माझे मंचुरियन पण तळून, तर शेवटची बॅच तळते आणि इकडं मग रस्सा पण झाला आहे, त्याच्यामध्ये सर्व मंचुरियन बनवलेले घालून घेतले आणि मिक्स करून घेते. मंचुरियन गार खाण्यापेक्षा गरमच खाल्ले तर खूप छान लागते, टेस्ट पण तशीच तशीच्या तशी राहते आणि छान लागते. तर आता मी घेतले तर प्लेटमध्ये काढून, आता देणार आहे मुलांनाही. तर जयला दिलेत, तर मैनी खाऊन घेतले पण त्याला आधीच भूक लागलेली, त्यांनी लगेच खाल्लं. आणि मिस्टरांना पण दिलं होतं, त्यांनी पण खाऊन घेतलं, पण त्यांचं काय शूट काढायचं झालं नाही मला, ते खात्यात आता. इकडं सासूबाईंना पण दिलं आहे, त्या पण खायला लागल्यात. सगळ्यांनाच दिलं, सगळेजण खात्यात आता. चला आता मी पण खाऊन घेते, तर टेस्ट करते कसे झालेत काय झालेत. तर खूप छान झाले होते, खूप दिवसांनी केले पण खूप छान झाले होते. आणि आपण आजारी असल्यावरती, तोंडाला चव नसल्यावरती ही मंचुरियन केले तर खूप छान लागतेत आणि तोंडाला चव पण येते. मला ना मंचुरियनचा रस्सा खूप आवडतो आणि मंचुरियन पण खूप छान असे झाले होते, आवडले सगळ्यांना, सगळ्यांनीच खाल्ले.
हे काय आहे?
काय सांग बरं?
सांग.
मंचुरियन. हाय कर, गुड मॉर्निंग म्हण,
मम्मा आहे.
नीट म्हण, हाय गुड मॉर्निंग म्हण, नीट नीट म्हणाय, मोठ्यानं आवाज येतोय त्यांना, जातोय का?
मम्मा आहे. नाही.
हां मग म्हण हाय, हाय गुड मॉर्निंग.
मम्मा हाय. मम्मा आहे.
हां काय बनवले म्हणा मम्मीने? मम्मीने मंचुरियन बनवले म्हण.
मम्मी.
हां मम्मीने मंचुरियन बनवले, या तुम्ही पण खायला म्हण. असं दाखव, असं धर ना हातात, तिकडे काय बदलला हात, ते हात घे तिकडला. या मंचुरियन खायला, दोन्ही हातांदर म्हण, या मंचुरियन खायला म्हण.
मच्छी खायला.
हां मी पण खातो आता,
हा.
मी पण खातो म्हण आता.
मी पण खातो.
हां खा आता, खाऊन सांग कसं झालंय, कसं लागते
चांगलं.
मग तिकडं बघ कसं लागते.
चांगलं.
छान. नंतर ही दुपारची वेळ आहे, तर पपई कापली होती, तर चालू आहे आमचं पपई खायचं. तर यश काढतोय व्हिडिओ. यश म्हणला मी व्हिडिओ काढतो मम्मा तुझा, तर तू चिर, मी व्हिडिओ काढतो. तर तो काढतोय व्हिडिओ माझा. माझा व्हिडिओ कोण काढतंय? यश काढतंय, यश. तिकडे पप्पा झोपले दाखव, दादा झोपले दाखव. हा दादा, आई आई दाखव जा.
हा हा मम्मी इथं काय पप्पा.
खा
हा.
तू ऐ हाय कर, हाय कर.
मम्मी हे अजून खायचं.
हम्म, ती दा भाऊला. इकडं बघ, तू काय खातोय?
पपई.
हम्म पपई.
पपई. हे दोन आता.
तन्मय आलाय. ब्लाऊज कट करायला लागले मी. तर मला उद्या सकाळपर्यंत दोन अर्जंट दोन साड्या आणि दोन ब्लाऊज द्यायचे आहेत. साड्यांना फॉल पिको करायचे आहे आणि दोन ब्लाऊज शिव शिवायचे आहेत. तर इथं घेतले मी कट करायला. एक कट करून झाला आहे ब्लॅकवाला, हावाला एक झाला आहे कट करून, चालू आहे कट करायचा. पाठीमागची बाजू कट केले आणि आता दुसरी पुढची बाजू हे कट करते, बाहीची बाजू. तर दोन साड्या, ही एक साडी, ही एक साडी आणि ही एक साडी, दोन साड्या पिको फॉल करून द्यायचे आहेत आणि दोन ब्लाऊज उद्या सकाळपर्यंत तयार करायचे आहेत. चला तर मग मी आता शिवते, ब्लाऊज कट करून घेते आणि मग नंतर शिवते आणि साड्यांना संध्याकाळी फॉल पिको करते. काळावाला वेलवेटचा ब्लाऊज शिवून झाला. नंतर त्याच्यानंतर हा डिझाईनचा रेड कलरचा ब्लाऊज घेतला शिवायला आणि तो पण झाला आहे. त्याचं फिटिंग चालू आहे माझं करायचं, तर मला द्यायचे होते त्यामुळे मी खूप अर्जंट शिवून घेतले आणि त्याला डिझाईन पण छान अशी काढली. आता नवीन फॅशन आले तर तशीच त्यांना पाहिजे होते, तर अशा पद्धतीनं मी ब्लाऊजला डिझाईन काढली. अर्जंट द्यायचे होते त्यामुळे एक सलग दोन्ही पण ब्लाऊज शिवून घेतले. आता खूप कंटाळा आला होता, तर स्वयंपाक पण बनवायचा होता. आणि मागच्या साईडला असा मटका गळा काढला होता, सिंपल असा मटका गळा काढायला सांगितलं होता, जास्त काही डिझाईन हे करू नका म्हटल्या होत्या. आणि लेस लावली मटका गळा काढून. बाहीला इथं पॅच लावायचा होता. नंतर स्वयंपाक बनवला, ते काय शूट करत बसले नाही स्वयंपाक बनवताना. भाजी ही बनवलेली, नंतर चपात्याही बनवलेल्या, कारण गडबड होती, पटकन स्वयंपाक बनवायचा होता. तर भाजी पण झाली आणि चपात्या पण झाल्या. आता मी वाढून घेते जेवण्यासाठी. तर छान अशी भाजी बनवली होती. नंतर ब्लाऊजला पण हुकं लावले, नंतर पॅच लावला, बाहीला पॅच लावायचा होता तो, साडीला पण फॉल लावून घेतला आणि झाले साडी पण तयार आणि ब्लाऊज पण तयार. तो ब्लॅक कलरचा वेलवेटचा ब्लाऊज दाखवायचा राहूनच गेला, तर मी फक्त हाच ब्लाऊज दाखवला. तर असा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.